कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात साखळोली येथे काल सायंकाळी दोन घरांवर वीज कोसळल्यानं मोठी हानी झाली आहे. सायंकाळी सात वाजता रामकृष्ण बर्वे आणि चंद्रशेखर करमरकर यांच्या घरावर वीज पडली. करमरकर यांच्या घरातील मीटरजवळ वीज कोसळताच आग लागली, ज्यामुळे मीटर, वायरिंग, खुर्ची आणि बेड जळून खाक झालाय. सुदैवानं घरातील कुटुंबीय अंगणात असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र विशाल बर्वे यांच्या हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेत दोन्ही घरांचं लाखोंचं नुकसान झालं असून बर्वे यांच्या घरातील विद्युत उपकरणे आणि इन्व्हर्टरचं देखील मोठं नुकसान झालंय. वीज पडल्याचं लक्षात येताच घरातील सदस्यांनी आणि परिसरातील ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेऊन आग विझवण्यासाठी मदत केली. पोलीस पाटील सुनील गौरत, उपसरपंच दिनेश जाधव यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. विशेष म्हणजे दापोली नगरपंचायतच्या अग्निशमन दलाला संपर्क साधूनही त्यांची गाडी बंद असल्यानं ती घटनास्थळी पोहोचू शकली नाही. यामुळे प्रशासकीय तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान महसूल विभागानं नुकसानाचा पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. परतीच्या पावसाच्या काळात वीज कोसळण्याच्या घटनांमुळे दापोलीकरांना मोठा फटका बसत असल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.